नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आता खरीपाची तयारी सुरू करण्यात पूर्णपणे ओढ लागली आहे आणि मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्त्याबद्दल महत्त्वाची अपडेट आली आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मला कमेंट आल्या आणि कॉल पण आले, दादा आम्ही इतरांचे व्हिडिओ बघितले आणि पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्त्याबद्दल आम्हाला या दिवशी हप्ता मिळाला व या दिवशी मिळणारा अशी माहिती मिळाली. तर मित्रांनो, अशी अफवाची माहितीवर आपण विश्वास ठेवू नये, कारण मित्रांनो मी तुम्हाला स्पष्टपणे लाईव्ह दाखवतो की पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, चला या व्हिडिओमध्ये बघूया. याआधी आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती मिळत राहील. तर चला बघूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येथे मोबाईलमध्ये आल्यानंतर येथे स्क्रीनमध्ये येथे आपण गुगलवरती येथे पी एम किसान आपण येथे सर्च करावे. पी एम किसान सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता असा इंटरफेस आपल्याला येथे दिसून येईल. त्यामध्ये पहिल्याच नंबरवरती पी एम किसान यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस आपल्याला येथे दिसून येईल. तर मित्रांनो इथे लोड होत आहे. तर मित्रांनो बघा, असा इंटरफेस आपल्याला पी एम किसान सन्मान निधीची वेबसाईट आहे इथे येथे आपल्याला दिसून येईल. यामध्ये मित्रांनो तुम्ही खरोखर येथे बघू शकता, आपण अफवावर विश्वास ठेवून या वेबसाईटवरती येथे पी एम किसान सन्मान निधीचा सतरा हप्ता कधी मिळणार आहे ही तारीख येथे दर्शवली जात असतो. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही बघू शकता लाल अक्षरामध्ये येथे सोळावा हप्ताचीच तारीख यामध्ये तुम्ही दर्शवली बघू शकता. तर मित्रांनो अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी सोळावा हप्ता येथे जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सतरावा हप्ता मिळण्याची तारीख दर्शवली गेलेली नाही. तर मित्रांनो आपण अफवावर विश्वास ठेवू नये. सतरावा हप्ता मिळण्याच्या आधी मित्रांनो या वेबसाईटवरती आपण येऊन येथे चेक करू शकता की सतरावा हप्ता कधी मिळणार आहे. याबद्दलची अपडेट मित्रांनो मी तुम्हाला दिली. मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल.